वसई विरार महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि या महापालिका निवडणुकीमध्ये हिंदी भाषिक मतदारांना आकर्षित करण्यासाठी जय हो आणि जय द्वारकाधीश हे दोन बॅनर जे आहेत हे एक आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. आपण बघू शकता की मी आता नालासोपारा पूर्व संतोष भवन या परिसरामध्ये आहे. समोर जर बघितला तर भगव्या रंगामध्ये आणि पांढऱ्या कलरमध्ये जय हो असं लिहिलेलं आहे, तर समोर त्याच्या समोर पिवळ्या कलरच्या ह्याच्यामध्ये निळ्या अक्षराने या ठिकाणी जय द्वारकाधीश असं लिहिण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचे बॅनर जे आहेत हे जवळपास पेल्हार फाट्यापर्यंत 10 ते 12 वेगवेगळ्या नाक्यावरती लावण्यात आलेले आहेत. निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रथमच या ठिकाणी 35 वर्ष अधिराज्य गाजवणारे हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला टक्कर देण्यासाठी राज्यात आणि देशामधला सर्वात मोठा पक्ष असणारा भारतीय जनता पार्टी ही निवडणुकीच्या रणमैदानामध्ये आहे. आणि आता या निवडणुकीचा रणसंग्राम जर पेलायचा असेल तर हे नवीन नवीन फंडे जे आहेत हे आता समोर येत आहे असल्याचं आपल्याला एकंदरीत या बॅनरवरून समोर येत आहे. अयोध्येमध्ये जेव्हा राम मंदिराची प्रतिष्ठापना झाल्याच्या नंतर जय श्रीरामच्या नारे हे सबंध देशामध्ये घुमघुमले होते आणि आता निवडणुकीच्या काही दिवस अगोदर विरारच्या भाटपाडा या परिसरामध्ये ठाकूर फॅमिलीनं सुद्धा द्वारकाधीशांचं मोठं भव्य असं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणी शंकराचार्य अविमुक्तेश्वर यांच्या माध्यमातून त्यांचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलेलं होतं. आता या उद्घाटनाच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणचा हिंदी भाषिक असेल किंवा इथल्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी आता जय हो च्या सोबतच आता जय द्वारकाधीशचा नारा सुद्धा या मतदारांपर्यंत पोहोचणार असल्याचं या बॅनरवरून एकंदरीत समोर येत आहे. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Nalasopara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.